दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी असं म्हटलं की मग आपल्याला आपल्या लहानपणाची आठवण येते. पण या गाई म्हशी ओवाळी आणि दिवाळीचा काय संबंध आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. म्हणजे दिवाळी सणाची चाहुली वसुबारसेपासून होते, तर त्याच वसुबारसेची पूजा मांडणी कशी करायची, वसुबारसची संपूर्ण माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी सणाची चाहूल लावणाऱ्या वसुबारस सणाची पूजा कशी करायची, वेळ, तारीख, शुभमुहूर्त आणि वसुबारसची माहिती पाहणार आहोत. नवरात्री सणाची सांगता होते दसरा सणाने आणि त्यानंतर आतुरता लागते ती दिवाळीची. तर दिवाळी हा सण उत्साह, प्रेम, आपुलकी, आनंदाचा आहे आणि दिवाळी हा दिव्यांचा सण आहे. दिवाळी सणाची सुरुवात ही वसुबारस सणापासून होते. तरी वसुबारस पूजा कधी आणि कशी करायची हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर 2025 मध्ये वसुबारस किंवा द्वादशी असंही म्हटलं जातं. 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार रोजी आहे आणि ह्या दिवशी विशेष असा मुहूर्त नसून सायंकाळी गाई गोठ्यात आल्याच्या नंतर म्हणजे 7 वाजता ही पूजा केली जाते. आपण आपल्या सोयीनुसार दिवसभरात पूजा करू शकतो. तर ही पूजा करण्यासाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे यासाठी मी अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे. आता पूजा मांडणी करताना तुम्ही ते पाहू शकता. सर्वात अगोदर पूजेची जागा छान अशी स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग ठेवून घ्यायचा. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आणि सगळ्यात अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत. असं म्हटलं जातं की देवा ब्राह्मणाच्या साक्षीने म्हणजे अग्नीच्या साक्षीने जी काही पूजा करतोय ती केली जावी. इथे मी सगळ्यात अगोदर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून नमस्कार केलेला आहे. दिव्याला सांगायचं आहे की पूजा होईपर्यंत असंच तेवत राहा. त्यानंतर या दिवशी आपल्याला मुख्यतः कामधेनूची म्हणजे गाय आणि वासरू असलेल्या मूर्तीची पूजा करायची आहे. तर आपण इथे मूर्ती किंवा फोटो घेऊ शकतो. इथे मी मूर्ती घेतलेली आहे. सोबतच गणपती बाप्पा आणि बाळकृष्णांना सुद्धा अभिषेक घालून त्यांची सुद्धा मांडणी करणार आहे. आता मी इथे अभिषेक घालून घेते, तोपर्यंत आपण वसुबारस या सणाची थोडीशी माहिती घेऊया. तर आपल्या संस्कृतीमध्ये गायीला मातेचा दर्जा दिलेला आहे. गायीला आपण गोमाता देखील म्हणतो आणि तिच्यामध्ये 33 कोटी देवांचा वास केलेला आहे. तिच्या प्रतीच्या कृतज्ञतेतून वसुबारस या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. तर बऱ्याचदा एकादशीला वसुबारस येते आणि हे खूप जास्त म्हणजे पवित्र किंवा शुभ मानलं जातं. तर या दिवशी बऱ्याच ठिकाणी काही गोष्टी केल्या जातात किंवा काही गोष्टी नाही केल्या जात, त्या सुद्धा आपण पाहणार आहोत. तर अंधकाराकडून प्रकाशाकडे तर अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा सण म्हणजे दिवाळी आणि याची सुरुवात होते वसुबारस म्हणजेच गोवत्स्य द्वादशीपासून. इथे मी कामधेनूची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती आणि बाळकृष्णांच्या मूर्तींचा तिघांचा देखील अभिषेक घालून घेते. म्हणजे मी फक्त साध्या पाण्याने अभिषेक घालते, आपण इथे दुधाने सुद्धा अभिषेक घालून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याकडे एक स्वच्छ कापड असावं देवांना पुसण्यासाठी.
आपण त्या कापडाने छान असं पुसून घ्यायचं आहे. तर इथे पाट मांडणी केलेली आहे, त्यावरती मी गाईला म्हणजे आवडतं त्यामुळे प्रिय आहे त्यामुळे थोडंसं गवत आणि झाडाची पानं छान दिसावी यासाठी ठेवून घेतलेली आहेत. त्यावरती आपण धान्याची रास टाकून घ्यायची आहे आणि आता त्यानंतर मी त्यावरती कामधेनूची म्हणजे गाई आणि वासराची मूर्ती त्यावरती ठेवून घेणार आहे. सोबतच पुढे धान्याच्या राशी ठेवून किंवा जोड पान ठेवून आपण त्यावरती बाळकृष्ण आणि गणपती बाप्पांची देखील मूर्ती ठेवून घेणार आहोत. बाळकृष्णांच्या मूर्तीला आजच्या दिवशी का पूजलं जातं तर एकादशी आहे आणि एकादशीला बाळकृष्णांची किंवा कृष्णदेवांची पूजा करणं हे खूप जास्त पवित्र मानलं जातं. आणि तुम्ही इथे पाहत असाल की जी कामधेनूची मूर्ती आहे तिच्या पोटामध्ये देखील बाळकृष्णांचा म्हणजे कृष्णांचा फोटो तिथे लावलेला आहे. या दिवशी शक्य असेल तर आपण जे साक्षात म्हणजे एखादी गाई आणि वासरू असते तिची पूजा करायची आहे. शहरासारख्या ठिकाणी काही मंदिराच्या बाहेर देखील गाई आणि वासरू असतं, जर आपण तिथे जाऊन पूजा केली तर त्याचं फळ खूप जास्त भेटतं. आणि गावासारख्या ठिकाणी प्रत्येकाच्या म्हणजे बऱ्याच जणांच्या गोठ्यामध्ये गाई आणि वासरं असतात, त्यामुळे त्यांना तिथे प्रत्यक्षात गाई आणि वासराची या दिवशी पूजा करता येते. तर इथे मी सगळ्यात अगोदर आपल्या पूजेसाठी पूजनीय गणपती बाप्पांची पूजा करून घेते. सर्वात अगोदर मी इथे गंधगुळी, त्यानंतर हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बाळकृष्णांची जी मूर्ती आहे तिला सुद्धा मी पूजून घेते आणि त्यानंतर आपण अक्षदा वाहून तिथे फुलं सुद्धा अर्पण करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण करणार आहोत आता कामधेनूची पूजा. वासरू असलेल्या गायीसोबतच म्हणजे या गायीची पूजा का केली जाते तर लेकराप्रती जी एखादी आई असते तिची माया ही एक वेगळीच असते, त्यामुळे ती माया किंवा ते जे सद्गुण असतात, ते सात्विकपणा असतो तोही कुठेतरी आपल्यामध्ये यावा यासाठी तिच्या लेकरासोबत आज तिची पूजा केली जाते. इथे मी कामधेनूची मूर्ती आहे तिला सुद्धा छान असं हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करून घेते. पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ततः सर्वमये देवी सर्व दैवरकृते मातर्म माभिलषितम सफलम कुरु नंदिनी. हे सर्वात्मक व सर्व देवांनी अलंकृत अशा नंदिनी माते तू माझे मनोरथ सफल करून घे असा याचा अर्थ आहे. म्हणजे जी काही पूजा करतोय ती पूजा तू मान्य कर आणि तुझ्या सात्विक गुण आहेत ते गुण माझ्यामध्ये येऊ दे असा याचाही अर्थ होतो. तर हा जो वसुबारस दिवस आहे याच दिवसापासून आपण दारामध्ये रांगोळी काढायला सुरुवात करतो आणि दिवेही लावतो. त्यानंतर इथे मुख्यतः आजच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो तो गुळ खोबऱ्याचा. आणि बऱ्याच ठिकाणी या दिवशी म्हणजे जे तळलेले पदार्थ असतात आणि दूध धोपट्याचे पदार्थ असतात तर ते खाणं टाळलं जातं. सोबतच या दिवशी गहू किंवा मुगाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत. महिला दिवसभर उपवास करतात आणि उपवास सोडण्यासाठी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. गाईला नैवेद्य म्हटलं तर पुरणपोळीचा नैवेद्य ह्या दिवशी गाईला दिला जातो. आपण साधा खोबरं आणि गुळाचा नैवेद्य सुद्धा कामधेनूला देऊ शकतो. आपल्या संस्कृतीमध्ये गायीला फार महत्त्व आहे आणि तिला माताही म्हटलं जातं. ती सात्विक असल्याने सर्वांनी या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करावा असं म्हटलं जातं आणि यासाठी ही पूजा केली जाते. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिक तत्व आणणाऱ्या, शेतीला उपलब्ध अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचे या दिवशी पूजन केलं जातं. ज्या ठिकाणी गोमातेचं रक्षण केलं जातं किंवा मग संवर्धन म्हणून पूजा केली जाते, तिच्या प्रति पूज्यभाव ठेवून तिचं पूजन होतं, त्या ठिकाणी व्यक्ती किंवा समाज असू दे किंवा आपलं घर असू दे, लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये भरभराट आल्याशिवाय राहत नाही, अशीही म्हणजे अशाही गोष्टी सांगितल्या जातात. त्यामुळे ही गोमाता किंवा जी काही कामधेनू आहे तिला लक्ष्मीच्या प्रती मानून आपण तिची पूजा केली पाहिजे. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये धनधान्याची पूर्तता व्हावी यासाठी वसुबारसेच्या दिवशी कामधेनू मूर्तीची किंवा मग गाई आणि वासराची पूजा केली जाते. तर समुद्र मंथनातून आलेल्या रत्नापैकी नंदा नावाच्या रत्नाला स्वरूपून ही पूजा केली जाते. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपली पूजा मांडणी इथे संपन्न झालेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.